लोढा हाईट्स या इमारतीकडे आज तीस नऊ दोन हजार चोवीस रात्रीचे सव्वा अकरा वाजलेले आहेत, सव्वा अकरा वाजलेले आहेत आणि या इमारतीमध्ये काय काय गैरकृत्य चाललेले असतात हे आता आपण या ठिकाणी दाखवणार आहोत. लोढा हाईट इमारतीमध्ये आपण जाणार आहोत. चला.
हे बघा, हे सगळे लोढा कंस्ट्रक्शन, लोढा हाईट्स, हे सगळे गाळे अर्बन बँकेने सील केलेले गाळे ते सगळे. आणि हे गाळे विक्रम राठोड हा गाळे वापरतो आणि त्याच्या आशीर्वादाखाली आणि त्याच्या भागीदारीमध्ये इथं पत्त्याचे धंदे आणि पत्त्याचे क्लब चालू आहेत. अरे लोढा हाईट्स आहोत. क्लब कोणाचा आहे?
बत्तीस शेठ विक्रम बत्तीस शेठ विक्रम राठोड.
जोरात मोठं नाव घे. विक्रम राठोड. बत्तीस शेठ कोण आहे? आपण आता लोढा हाईट्सच्या बिल्डिंग मध्ये आहोत आणि त्या खेळाडूंनी कबूल केलंय की हा पत्त्याचा क्लब विक्रम राठोड आणि नाना मंदिर या दोघांचा आहे.
Ahmednagar शहरातील नेता सुभाष चौकातील लोढा हाईट्स येथे कोतवाली पोलिसांनी छापा टाकला. लोढा हाईट्सच्या वरच्या मजल्यावर बेकायदेशीररित्या जुगार खेळला जात असल्याची माहिती कोतवाली पोलिसांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या आधारावर मध्यरात्री कोतवाली पोलिसांच्या वतीनं ही कारवाई करण्यात आली आहे. एका राजकीय पदाधिकाऱ्याच्या आशीर्वादानं लोढा हाईट्समध्ये मागील अनेक दिवसांपासून बेकायदेशीरपणे पत्त्याचे क्लब सुरू असल्याचं सुज्ञ नागरिकांच्या लक्षात आलं. या प्रकारासंदर्भात नागरिकांनी पोलिसांशी संपर्क साधला होता. नागरिकांमधून आलेल्या तक्रारीची दखल घेत कोतवाली पोलिसांच्या वतीनं ही कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान लोढा हाईट्सचा तिसरा मजला हा नगर अर्बन बँकेकडे गहाण आहे. असं असताना सुद्धा या ठिकाणी बिनधास्तपणे सुरू असलेल्या या पत्त्यांच्या क्लब संदर्भात आता जोरदार चर्चा शहरात सुरू झाली आहे. एका राजकीय पदाधिकाऱ्याच्या पाठबळामुळे हा बेकायदेशीर पत्त्यांचा क्लब सुरू असल्याची चर्चा दबक्या आवाजात या ठिकाणी सुरू होती.